इंडिया आघाडीच्या वतीनं देशातील प्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ आणि लडाखमधील सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांच्या अटकेविरुद्ध कोल्हापुरात दसरा चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. लेह लडाखमधील हिंसक आंदोलनानंतर सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली आहे. यावेळी सोनम वांगचुक यांची लवकरात लवकर सुटका करावी, अन्यथा जनतेच्या तीव्र विरोधाला सामोरं जावं लागेल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते उदय नारकर यांनी सरकारला दिला आहे.
इंडिया आघाडीच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरातल्या सर्वसामान्य जनतेनं आपला भाऊ सोनम वांगचुक याची जी अत्यंत बेकायदेशीर अशा पद्धतीने अटक करून जोधपूरच्या तुरुंगात टाकण्यात आलेला आहे, त्याला मुक्त करा हा बुलंद आवाज घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाला धडक दिलेली आहे.
पंधरा ए हे कलम घटनेतनं रद्द केलं. याला विरोध करण्यासाठी आणि लडाखला पुन्हा एकदा राज्याचा दर्जा द्या, जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा द्या, या मागणीसाठी हे सगळी लडाखची जनता. मला सांगा, उद्या जर मोदींनी महाराष्ट्राचा राज्याचा दर्जा जर काढून घेतला, मराठी जनता लढेल की नाही?
आज जी दिलेली धडक आहे त्यातला इशारा समजून घेऊन महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारला तातडीने निरोप पाठवून सोनम वांगचुक याची सुटका करावी.
लढेल की नाही? संयुक्त महाराष्ट्रासाठी आपण लढलेले लोक आहोत.
ती सुटका जर केली नाही, आपला आमच्या भाषेचा नसलेला, आमच्या धर्माचा नसलेला, आमच्या जातीचा नसलेला, आमच्या गोताचा नसलेला, पण भारतीय असलेला जो देशभक्त आहे तो सोनम वांगचुक आणि त्याचे सहकारी यांना न्याय मिळाल्याशिवाय कोल्हापूरची जनता स्वस्थ बसणार नाही आणि याच्याही पेक्षा जास्त उग्र आंदोलन जिल्हाभर आम्ही पेटवू आणि मग त्यावेळेला या सरकारला आम्हाला दडपणं शक्य होणार नाही, एवढा इशारा या निमित्तानं आम्ही या सरकारला देऊ इच्छितो.
संयुक्त महाराष्ट्रासाठी या सबंध इंडिया आघाडीतले लोक हे लढलेले आहेत. राज्य म्हणून दर्जा काढून घेतला, महाराष्ट्र पेटून उठेल की नाही? पेटून उठेल. तसाच लडाख पेटून उठलेला, तसाच जम्मू आणि काश्मीर हे पेटून उठलेले आहेत. काय चाललेलं आहे आणि हा निर्णय घेतल्यावर आज जेव्हा सोनम वांगचुक हे तिथे म्हणतात आम्हाला राज्याचा दर्जा पाहिजे, आमचा वेगळा समाज आहे, घटनेतल्या.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.